नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील आदिवासी जमाती आणि त्या कोणत्या जिल्ह्यात राहतात याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर गोंड नावाची आदिवासी जमात चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये आढळते. त्याच्यानंतर भिल्ल नावाची आदिवासी जमात धुळे, नंदुरबार, जळगाव, नगर, नाशिक या जिल्ह्यामध्ये आढळते. त्याच्यानंतर कोकणा नावाची आदिवासी जमात नाशिक आणि धुळे जिल्ह्यामध्ये आढळते. त्याच्यानंतर वारली नावाचे आदिवासी जे आहेत ते ठाणे, जव्हार, मेखाडा, तलासरीच्या जंगली प्रदेशामध्ये आढळतात. त्याच्यानंतर ठाकर आणि महादेव कोळी नावाचे आदिवासी लोक पुणे, नगर, नाशिक, ठाणे, रायगड या जिल्ह्यामध्ये आढळतात. कोलाम नावाचे जे आदिवासी लोक आहेत ते सातपुडा प्रदेश जो आहे त्याच्यामध्ये आढळतात, राज्याच्या उत्तरेकडील भागाकडे. त्याच्यानंतर अंध नावाची जी आदिवासी जमात आहे ते परभणी, नांदेड, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आढळतात. कोरकू नावाचे आदिवासी लोक अमरावती जिल्ह्यात आढळतात. मेळघाट परिसरामध्ये हे सर्व लोक आढळतात. केंद्राने मान्यता दिलेल्या अतिमागास जमाती म्हणून महाराष्ट्रातल्या तीन जमाती आहेत. तर पहिली आहे माडिया गोंड, जे की चंद्रपूरमध्ये आढळते. त्याच्यानंतर कातकरी आहेत, रायगड आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आढळतात आणि कोलाम नावाची जी आदिवासी जमात आहे ती यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आढळते. या तिघाला केंद्राने मान्यता दिलेली आहे. त्याच्यानंतर नंदुरबार असा जिल्हा आहे जो की 100% आदिवासी लोकसंख्या असणारा जिल्हा आहे, त्याच्यामुळे हा पॉईंट लक्षात असू द्या.